नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. मरणानंतरही प्रेताला भोगावे लागतात नरक यात्रा. महागाव तालुक्यातील इजनी येथे मरणानंतरही नागरिकाला भोगावे लागतात नरक यात्रा. गेल्या अनेक कितीतरी वर्षापासून इजनी गावाला मुळातच स्मशानभूमी उपलब्ध नाही. वारंवार ग्रामपंचायत अनेक प्रस्ताव आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडे दिले. अनेक लोकप्रतिनिधीचे कार्यकाळ संपले, परंतु इजनी या गावाच्या स्मशानभूमी शेडसाठी कोणीही निधी उपलब्ध करून दिला नाही. बोलके नेते यावर तोंड चोपडेपणा करून आपल्यावरचा वार काढून नक्कीच आम्ही तुम्हाला स्मशानभूमीशी देऊ असे सांगतात. पण आता आगामी विधानसभा निवडणुका नुकत्याच तोंडावर आले असून निवडणुका जाहीर होण्या अगोदर इजनी गावाला स्मशानभूमी उपलब्ध न करून दिल्यास आगामी विधानसभा निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकू अशी चर्चा नागरिकांमध्ये चालू आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी महागाव तालुका प्रतिनिधी तुकाराम उमरे.